वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत आहुर्ली रोडवर मुरंबी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर दोन अज्ञात इसमांनी पंपावरील कामगाराला कोयत्याने मारहाण करून पैशाची बॅग हिसकावून जबरी लूट केल्याचा गुन्हा वाडीवऱ्हे पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने या गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व फिर्यादी यांना विचारपूस करून यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली. त्यानुसार यातील गुन्हेगारी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पथकाने संशयित आरोपी दत्तू प्रकाश महाले, वयवर्ष 19, राहणार गणेशगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांच्यासह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. संशयित आरोपीकडे चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून बजाज पल्सर मोटरसायकल आहुर्ली रोडवरील शेल पंपावरील कामगाराचा कोयता मारून पैशाची बॅग हिसकावून जबरी चोरी केल्याची असल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्याच्या समांतर तपासात आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या इतर साथीदारांनी यापूर्वी घोटी व हरसूल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचे कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्याच्या मोटरसायकलचा पाठलाग करून त्यांना मारहाण करून महिलांचे गुंतवणुकीचे पैसे, मोबाईल फोन जबरीने लुटून चोरी केल्याचे सांगितले आहे. यावरून पोलीस पथकाने आरोपीचा साथीदार गणेश बाळू वाघ, वयवर्ष 26, राहणार आळवण, तालुका त्र्यंबकेश्वर याला देखील ताब्यात घेतले आहे. या आरोपीला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारासह गत महिन्यात वैतरणा डॅम नर्सरी परिसरात व फेब्रुवारी महिन्यात हरसूल परिसरातील गणशेत घाटात महिला बचत गटाच्या गुंतवणुकीचे पैशाचे कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांच्या मोटरसायकलीचा पाठलाग करून त्यांना रस्त्यात अडवून मारहाण करून रोख रक्कम व मोबाईल फोन लुटल्याची देखील कबुली दिली आहे. गुन्ह्यातील मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून त्यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वाडीवऱ्हे व घोटी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, संतोष पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, विकास गीते, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने जबरी चोरीचे वरील 3 गुन्हे उघडकीस आणले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरकल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी यशस्वी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, इगतपुरी.